Monsoon देशात यंदा वेळेआधी दाखल होणार. मान्सून केरळमध्ये सत्तावीस मे रोजी दाखल होईल, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. पोषक हवामान असल्याने मान्सून वेळेच्या आधी देशात येणार आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हवामान विभागाने यंदा मान्सून काळात सरासरीपेक्षा अधिक म्हणजे एकशे पाच टक्के पावसाचा अंदाज दिला आहे. सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आणि वेळेआधी मान्सून दाखल होणार असल्याने शेतकऱ्यांनाही दिलासा मिळणार आहे. मान्सून केरळमधून देशात प्रवेश करतो, तसेच केरळमध्ये मान्सून जमिनीवर येतो. मान्सून केरळमध्ये कधी येतो त्यावरूनच देशाची वाटचाल ठरते. केरळमध्ये दाखल झाल्यानंतर मान्सून उत्तरेच्या दिशेने वाटचाल करतो. केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची सरासरी वेळ एक जून आहे. मात्र मागील पाच वर्षांमध्ये मान्सून तीन वर्ष सरासरी वेळेच्या उशिरा देशात दाखल झाला, तर दोन वर्ष मान्सून वेळेच्या आधी देशात आला आहे. यंदा सरासरीच्या वेळेच्या जवळपास एक आठवडा आधी मान्सून येणार आहे. देशात यंदा चांगल्या पावसाचा अंदाजही देण्यात आलेला आहे. यंदा मान्सून हवामानात जून ते सप्टेंबर कालावधीत एकशे पाच टक्के पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने जाहीर केला आहे. तर यंदा या अंदाजात पाच टक्के कमी किंवा अधिक पावसाची शक्यताही गृहीत धरण्यात आलेली आहे. राज्यात सर्वत्र चांगल्या पावसाचे संकेत असून मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण अधिक राहण्याची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. मागील पाच वर्षांमध्ये केरळमध्ये मान्सूनचे आगमन कधी झाले आहे ती वेळ देखील आपण पाहूया. तसेच दोन हजार वीसमध्ये एक जूनला मान्सून केरळमध्ये दाखल झाला होता. तसेच दोन हजार एकवीसमध्ये तीन जूनला केरळमध्ये मान्सून हा दाखल झाला होता. तर दोन हजार बावीसमध्ये एकोणतीस मेला, तर दोन हजार तेवीसमध्ये आठ जून, तर दोन हजार चोवीसमध्ये तीस मेला केरळमध्ये मान्सून दाखल झाला होता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्या पावसाची अपडेट कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.